नमस्कार. बी ए भाग तीनच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण या आधी व्हिडिओमध्ये नेतृत्व म्हणजे काय, नेतृत्वाचा अर्थ, नेतृत्वाचे घटक, नेतृत्वाचे गुणवैशिष्ट्ये अभ्यासले आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासाचा आहे की नेतृत्व हे कोणत्या कोणत्या कारणाने नाकारल्यासुद्धा जाऊ शकते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की नेतृत्वासाठी कोणती कोणती गुणवैशिष्ट्ये आवश्यक आहे. नेतृ नेत्याच्या ठिकाणी यशस्वी जर नेतृत्व एखाद्या नेत्याला करायचं असेल तर त्या नेत्याच्या ठिकाणी कोणती गुणवैशिष्ट्याची आवश्यकता हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं. परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासाचं आहे की नेतृत्वाला कशा प्रकारे अधिमान्यता प्राप्त होत नाही, कोणकोणत्या कारणामुळे एखाद्या नेत्याचं नेतृत्व हे जनतेमार्फत नाकारले जाते. आलं लक्षात? तर पहिलं कारण आहे की ज्यामुळे एखाद्या नेत्याचं नेतृत्व नाकारू शकते की आपल्याला माहीत आहे की निवडणुकीत चुनावी जुमले बऱ्याच वेळा चालतात. नेते निवडणुकीच्या आधी प्रचार सभेत मोठमोठ्या घोषणा करतात, परंतु प्रत्यक्ष निवडून आल्यानंतर मात्र त्याची पूर्तता करीत नाही. आश्वासनं मोठे मोठे देतात, परंतु सत्तेत आल्यानंतर मात्र त्या आश्वासनाची पूर्तता बिलकुलच करत नाही आणि जनतेची त्यामुळे काय होते, हिरमोड होते. आणि अशा जर प्रवृत्तीची नेत्याची जर प्रवृत्ती असेल तर अशा प्रवृत्ती विषयी जनतेच्या मनात अविश्वासाची भावना निर्माण होते आणि साहजिकच याचा परिणाम पुढच्या निवडणुकीत जनता त्या नेत्याला नाकारते. असे उदाहरणं आपल्याला बरेच वेळ दिसून सुद्धा आले की ज्यामुळे जनतेने अविश्वास दाखवून अशा नेत्यांना नाकारलं सुद्धा आहे. तर पहिलं अधिमान्यता प्राप्त होण्याचं न कारण म्हणजेच जनतेला मोठी मोठी आश्वासने द्यायची, परंतु ती पूर्ण न करायची आणि अशामुळेच नेत्याची जनतेमध्ये असलेली जनभावना ही कमी होते आणि अशा नेतृत्वाला जनतेमार्फत नकार दिला जाते. अशा नेतृत्वाला अधिमान्यता प्राप्त होत नाही. हे एक पहिलं कारण आहे. त्यानंतर दुसरं आहे की जे नेता राष्ट्रीय स्तरावरचा असेल तर अशा नेत्याचं जे नेटवर्क आहे, त्याच्या हाताखाली काम करणारे कर्मचारी असो, अनुयायी असो किंवा कार्यकर्ते असो, यांच्याशी जर संपर्क व्यवस्थित राहिला नाही तर मात्र जे त्याच्या हाताखालील मध्यस्थ नेतृत्व आहे, राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व जर व्यवस्थित संपर्क राहत नसेल, त्यांच्या सुसूचन व्यवस्थित नसेल, कॉन्टॅक्ट व्यवस्थित नसेल, तर अशा परिस्थितीत मध्यस्थ लोक जनतेची दिशाभूलसुद्धा करू शकतात. मध्यस्थ लोक नेत्याची दिशाभूलसुद्धा करू शकतात. म्हणजेच प्रादेशिक स्तरावर काय चालू आहे याची माहिती आपल्याला माहिती आहे की प्रादेशिक स्तरावरच्या नेत्याला माहीत असते, परंतु राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्याची मर्जी राखण्यासाठी तो कधीकधी खोटी माहितीसुद्धा त्या नेत्याला देऊ शकते आणि त्यामुळेच त्याची दिशाभूल होऊन तो चुकीचे निर्णयसुद्धा घेऊ शकतो. तर म्हणूनच असं म्हटलं जाते की राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्याचं जे लक्ष आहे ते तळागाळापर्यंत असणं आवश्यक आहे. तितका संपर्क त्याचा दृढ असणं आवश्यक आहे. म्हणजेच त्याला ग्राउंड रियालिटीची किंवा ग्राउंड लेवलची योग्य परिस्थितीसुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. त्याशिवाय नेतृत्व हे यशस्वी होत नाही. आपण बघितलं की बरेच वेळा आपण आमदार आपल्या भागातले आमदार निवडून देतात, खासदार निवडून देतो. एक वेळा निवडून आल्यानंतर ते पाच वर्ष कधी आपल्याला त्यांचा चेहरासुद्धा दाखवत नाही. कधी कधी आपण आपल्या भागातले नगरसेवक निवडून देतो आणि आपल्याला माहीत आहे की एक वेळा निवडून दिले की ते आपल्याला कधी भेटतही नाही आणि आपल्या समस्या दूरही सुद्धा करत नाही किंवा आपल्या समस्या ऐकून घेण्यासाठी त्यांच्याजवळ वेळसुद्धा राहत नाही. अशा प्रकारे मग आपणसुद्धा आपल्या मनातसुद्धा त्या नेत्याविषयी अविश्वासाची भावना निर्माण होते आणि या अविश्वासाचं प्रगटीकरण आपण मग पुढील नेतृत्व पुढील निवडणुकीच्या माध्यमातून आपण त्याला दाखवून देतो. म्हणजेच पुढील निवडणुकीत आपण त्याला मतदान करत नाही. तर नेतृत्व नाकारण्यामागचं हे एकसुद्धा कारण आहे की नेत्याचा जनतेशी संपर्क नसणे, तळागाळातील नेत्याशी संपर्क नसणे, यामुळे सुद्धा नेतृत्व हे नाकारले जाते. तिसरं कारण सांगितलेलं आहे की नेत्यांना काही वाईट सवयी असेल, तो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारी असेल, भ्रष्टाचारामुळे सुद्धा आपण बघितलं की काही नेते जेलासुद्धा गेलेले आहेत. तर अशा भ्रष्ट नेतृत्वाला सुद्धा मोठ्या प्रमाणात नाकारल्या जाते. नेत्याला जर वाय काही वाईट व व्यसने असेल आणि त्याच्या जर काही अनैतिक जीवनातील काही गोष्टी घडल्या असेल तर त्यामुळे काय होते, नेत्याची प्रतिमा ही मलिन होते आणि त्यामुळे नेत्याविषयी जनतेच्या मनात अविश्वासाची भावना होते आणि अशा नेतृत्वाला सुद्धा जनतेमार्फत नाकारल्या जाते. म्हणजेच पक्ष तर नाकारतोच, परंतु जनतासुद्धा त्याला नाकारते. म्हणूनच म्हटलं जाते की नेत्याने भाषण देताना, बोलताना सुद्धा जनभावना विचारात घेऊन बोललं पाहिजे, कारण एका नेत्याचं वर्तन हे समाजावर मोठ्या प्रमाणात प्रभाव पाडत असते. त्यामुळेच नेत्याचं वर्तन हे नेहमी नैतिकतेला अनुसरूनच असलं पाहिजे. नैतिकतेची पातळी ओलांडून नेत्याने कोणत्याही स्वरूपाचं कार्य करता कामा नये, अन्यथा अशा नेतृत्वाला जनतामार्फत नाकारल्या जाते. त्याचं नेतृत्व नष्ट होण्याची सुद्धा भीती असते. म्हणूनच नेत्यांनी भ्रष्टाचारी नसलं पाहिजे, व्यसनी नसलं पाहिजे आणि त्याचं जीवन हे नैतिकदृष्ट्या योग्य असलं पाहिजे, अन्यथा त्याच्या नेतृत्वाला अधिमान्यता प्राप्त होत नाही. त्यानंतर सांगितलेलं आहे की कधीकधी आपल्याला माहीत आहे की समाजात अचानक काही समस्या निर्माण होते, अचानक तणाव परिस्थिती निर्माण होते. अशा तणाव परिस्थितीत नेत्याचं वर्तन हे अतिशय सामंजस्यपूर्व असणं आवश्यक आहे. काळजीपूर्वक प्रत्येक पाऊल त्यानं टाकणं आवश्यक आहे, कारण एकाच्या एका चुकीच्या निर्णयामुळे, नेत्याच्या एका चुकीच्या निर्णयामुळं समाजाला त्याचा गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. समाजातील सामान्य लोकांना त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. समाजातील जना लोकांवर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. म्हणूनच अशा कठीण प्रसंगी नेत्याने कोणतीही गडबड न करता विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे देशहित होईल, समाजहित होईल, अशाच प्रकारचा निर्णय त्याने घेणं आवश्यक आहे. कारण एक जर चुकीचा निर्णय घेतला तर त्याचे परिणाम हे समाजात अतिशय वाईट होण्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच नेत्यांनी अतिशय काळजीपूर्वक पाऊल टाकले तरच लोकांच्या मनात त्याच्या नेतृत्वाशी विश्वास होईल, अन्यथा लोकांच्या मनातील विश्वास कमी होईल आणि असं नेतृत्वसुद्धा नाकारल्या जाईल. अशा नेतृत्वाची अधिमान्यतासुद्धा काय होईल, नाकारल्या जाईल. त्यानंतर सांगितलेलं आहे की नेत्याने <clears throat> नेहमी जनतेशी संपर्क साधत असला पाहिजे. समाज माध्यम आज माहीत आहे की आपल्याला तळागाळातील लोकांशी मोठमोठे नेते ट्विटरच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत असतात, संपर्क साधत असतात. वेगवेगळ्या समाज माध्यमातून आज आपण बघितलं की देशाच्या पंतप्रधानांशी सुद्धा सामान्यातील सामान्य व्यक्ती संपर्क साधू शकते. कारण नेत्याला आपल्या मूल्यमापन करण्यासाठी जनतेच्या मनात आपली काय भावना आहे हे वेळोवेळी जाणून घेणं आवश्यक आहे. कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या देशात दर पाच वर्षांनी निवडणुका होतात आणि निवडणुकीमार्फत जनता सत्ता बदल घडवून सुद्धा आणू शकते. म्हणूनच नेत्याला वेळोवेळी आपल्या विषयी लोकांच्या मनात जनभावना काय आहे, जनमत आपल्या बाजूने आहे की जनमत आपल्या विरुद्ध आहे, हे वेळोवेळी तपासणं आवश्यक आहे. काही तक्रारी जनतेच्या असेल तर त्या तक्रारी समजून घेऊन त्या तक्रारी वेळीच सोडवणं आवश्यक आहे. कारण माहीत आहे की कधी कधी कुठेही कोणतीही गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात, जनतेच्या काही तक्रारी असू शकतात आणि त्या तक्रारी त्या तक्रारींचं निवारण करणं हे नेत्याचं प्रथम कर्तव्य आहे. तर अशा स्वरूपात नेत्याला प्रत्येक वेळी जनतेशी, समाजाशी जवळीक ठेवणं आवश्यक आहे. समाजातील तक्रारी असेल दूर करणं आवश्यक आहे. अन्यथा समाजाशी जर तो अलिप्त असेल, समाजातील समस्यांबाबत त्याला जा जाणीव जागृती नसेल आणि समस्या सोडवण्यासाठी तो कोणत्याही स्वरूपाचा प्रयत्न करत नसेल तर जनता अशा नेतृत्वाला पाठिंबा देत नाही आणि अशा नेतृत्वाला अधिमान्यतासुद्धा प्राप्त होत नाही. आणि अशा प्रकारचं नेतृत्व आपण बघितलं की समाजात मोठ्या प्रमाणात अयशस्वीसुद्धा झालेलं आपल्याला माहीत आहे. म्हणूनच नेत्याची नाळ हे समाजाशी जुळणं अतिशय आवश्यक आहे, तरच ते नेता खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकते. आपल्याला माहीत आहे की लोकशाही व्यवस्थेत लोकशाही व्यवस्थेत जनता ही सार्वभौम आहे आणि जनतेचेच निर्वाचित प्रतिनिधी ही विधिमंडळात निवडून दिले जातात आणि म्हणूनच प्रत्येक प्रतिनिधी हा जनतेसाठी उत्तरदायी असतो. जनतेने च्या प्रश्नाची सोडवणूक करणं हे त्याचं प्रथम कर्तव्य असते. तर या कर्तव्याचं पालन करणं त्यांना आवश्यक आहे, अन्यथा त्याचं नेतृत्व समाप्त व्हायला काहीही वेळ लागणार नाही.
तर अशा प्रकारे नेतृत्वाला अधिमान्यता किंवा जनतेची मान्यता प्राप्त होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता हे तर आपण अभ्यासलंच, परंतु त्याचबरोबर जर या गोष्टींचं योग्यपणे पालन केलं नाही तर जनतेमार्फत अधिमान्यता कशाप्रकारे प्राप्त होत नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासलं. परीक्षेत चार मार्कासाठी हा प्रश्न येऊ शकतो की नेतृत्वाखालील कोणत्या कारणामुळे अधिमान्यता प्राप्त होत नाही किंवा नेतृत्वाला कोणत्या कारणामुळे अधिमान्यता प्राप्त होत नाही, तर हे सगळे कारण आपल्याला त्या ठिकाणी लिहावे लागेल. तर या संदर्भात आपण आज नेतृत्वाला कोणत्या कारणामुळे अधिमान्यता प्राप्त होत नाही ही गोष्ट आज आपण अभ्यासली. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला नेतृत्वाची भूमिका, शेवटचा पहिल्या युनिटमधलं शेवटचं टॉपिक आहे नेतृत्वाची भूमिका, हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासायचं. धन्यवाद.